नमस्कार मंडळी, मी सलोनी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आमच्या गावच्या मंदिराचा, म्हणजे आई अंतराळ देवीचं जे मंदिर आहे तिथे मी, माझी मम्मी आणि बहीण तिघीजणी आम्ही तिथे जातो आहे आत्ता दर्शनासाठी. कोकणात सर्वच मंदिरांना काही ना काही प्राचीन इतिहास हा लाभलेलाच आहे आणि मंदिरांच्या आजूबाजूचा परिसर, अवतीभोवतीचा जो परिसर आहे तो पाण्याचा स्रोत आहेच, बऱ्याचशा मंदिरांना असतोच बहुतेक ठिकाणी. पुरातन मंदिराच्या नवीन बांधणीमुळे मंदिरांना नवीन चेहरा मिळत आहे, त्यांची नव्याने पुनरावृत्ती केली जाते. तर याही मंदिराची नव्याने बांधणी केलेली आहे, त्याला पण नवीन चेहरा दिलेला आहे. यालाही प्राचीन काळी इतिहास लाभलेला आहे. वातावरण इकडचं एकदम शांत असतं. तर आता जाणून घेऊयात याचा इतिहास काय आहे तो. आम्ही आता मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या इथे आलो आहे. बघा, इथून आता थोडं चालत जायचं आहे, पाच दहा मिनटं, नंतर मग मंदिर येईल. इथून आता मंदिराचा कळश दिसतोय आपल्याला, पण चालत अजून खूप जायचं. मंदिरामध्ये आलेलोच आहोत, आधी दर्शन घेऊयात आणि नंतर मग व्हिडिओ सुरुवात करूयात. दर्शन घेऊन झालंय आता. आता मम्मी फक्त ओटी भरेल, त्यानंतर मग आपण पुढे बघूया मंदिर कसं आहे ते, दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर गावातील पूर्वीच्या लोकांकडून या मंदिराबद्दल अशी माहिती मिळते की पाच पांडव ज्या वेळेला वनवास भोगत असतात त्यावेळेला त्यांना एकाच रात्रीत मंदिरं बांधायचे असतात. तर पहाटेच्या आधी म्हणजे सूर्यकिरण जमिनीवर पडायच्या आधी एका रात्री त्यांना मंदिर पूर्ण करायचं असतं. आणि हे मंदिर पण पांडवानेच अर्धवट बांधलेलं आहे असं सांगितलं जातं. तर काय होतं, पांडव मंदिर बांधणीला सुरुवात करतात. मंदिर अर्धं बांधून होतं, पण ते पूर्ण व्हायच्या आधी आई अंतराळ देवी तिच्या चमत्काराने कोंबडा होऊन कोंबड्याचं रूप घेऊन बांग देते आणि त्यामुळे पांडवांना असे वाटते की आता तर पहाट होईल आणि आपलं मंदिर अपूर्णपणे बांधून होईल, म्हणून ते मंदिराचं काम तिथेच थांबवतात आणि दुसऱ्या ठिकाणी निघून जातात. तर यावरून असा प्रश्न निर्माण होतो की असं देवीने का केलं असेल? तर आधी जाणून घेऊया ह्याच्या आधीचा इतिहास, नंतर मग आपल्याला समजेल की असं का झालं नक्की ते.
तर झालं होतं असं की एक मूर्तिकार होता, तो त्याने बनवलेली मूर्ती घेऊन कुठेतरी जात होता, म्हणजे दुसऱ्या गावातून जात होता. तर तो चालता चालता थकला होता आणि विश्रांतीसाठी तो एका झाडाखाली थोडा वेळ बसला. तर त्याने ठरवलं की थोडा वेळ बसूया तिथे, आराम करूया. आणि नंतर आराम करून झाल्याच्यानंतर तो उठला आणि निघायची तयारी करायला लागला. तर त्याने ती मूर्ती उचलली. तर त्याने खूप प्रयत्न केले पण ती त्याला मूर्ती काही उचलत नव्हती. आणि त्यातून देवी प्रकट झाली, आई अंतराळ देवी, आणि ती बोलली त्याला की मी ह्या ठिकाणी आत्ता कायमस्वरूपीसाठी स्त प्रस्थान घेणार आहे, तर आता तू मला इथून कुठेही नेऊ नकोस दुसरीकडे, असं ती सांगते. नंतर मग तो मूर्तिकार आईला बोलतो की कातळावर कोण येईल तुझ्या दर्शनासाठी, जिथे पाण्याची सोयही नाही आहे. तर नंतर मग देवी त्या क्षणी डाव्या पायाच्या करंगलीने किंवा डाव्या पायाने काहीतरी कातलावर पाणी पाडते आणि तिथे एक कुंड निर्माण करते. हे ते कुंड आहे. आणि तेव्हापासून आई अंतराळ देवी इथेच स्थानापन्न झाली आणि तिचे नाव गावातील प्रत्येक माणसाच्या मुखात कायम असते आणि प्रत्येक लेकराच्या हाकेला आई धावून जाते. पण जर पांडवांनी इथे मंदिर उभारलं तर लोक त्यांना या मंदिराचं श्रेय देणार आणि कायमस्वरूपी आई अंतराळीचं नाव लोकांच्या मुखात राहण्यासाठी, तिचं सत्व कमी होऊ नये म्हणून आईने कोंबडा म्हणून बांग दिली आणि मंदिर अर्धवट राहिल्याने गावातील लोकांनी त्याची पुनरावृत्ती करायचं ठरवलं व बांधणी केली. आजही आईकडे कोणती गोष्ट मागितली आणि ती पूर्ण होणार नाही असं झालं नाही आहे. तर हे मंदिर आंबेडगावचंच नाही तर खूप लोक येतात इथून, म्हणजे दूर दूरच्या गावातूनही लोक. तर अशी आहे आमच्या अंतराल देवीच्या मंदिराची गोष्ट, तिची पूर्ण कथा. आणि आता आम्ही दर्शन घेऊन झालं आहे आमचं आणि आता आम्ही घरी निघालो आहे. पाऊस पण थोडा थोडा लागतो आहे. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोही कोणत्या तरी मंदिराचा असू शकतो, कारण भगवती मंदिरला जायचं आहे असा प्लॅन करणार आहोत आम्ही. बघूया काय होतं ते. गेलो तिकडे तर व्हिडिओ येईलच. आता भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.